I'm <laughs> Yeah, <laughs> i <laughs> जातानियाँ आज बारातन वेगे आज नामदान सवार अन्नदान हाँ असे तीन बेटा चार बेटी हाँ असो मानवान वेल लगातानी आड़ी चलेगी असो धर्माती मनकिया जो मनकियाँ समझा शी मोते साधु संते नहीं बस मोता तानी चलेगी वो ना हाँ खूब क्या याचे कार्य किधी करताने जिवे रापेस्ता कोली हुए कैक लोक मरण मागले जोने मरण जे आहे नी हा बापान डोळा समोर देखरेचा <laughs> खूप वर काहीतरी पुण्य शिल्लक करताणी एकी राते माईन म्हणजे समजा 6 घंटार माई जावच तो असे भाग्यवान म्हणजे रे तो मोत आज जवान परिवार रूपर अरे दंसकरण राज सर दंसकरण राज सर तावडोजकरण छेंडीचं आणि छेंडीच करन तर आवडोस वा दुःख करन सुक्षन सुक्ष करण दुःख छ प्रत्येक म्हण आप की आपण दुखीचा असो रामराव बुवाजी फळ फुले उपर वाळावर मध छोडी कोनी तो आपण काय करताच देव लोकन सुद्धा छोडी कोणी हो हो करतानी ग माजी ग नेरो सारा गुरु सेवालाल मोतीवाले ना पण देखे कोने एक रामराव बुवाजी आपले प्रत्येक तांडेर माई आतानी फेरी करतानी आपले मातो टेकन जागा मेलो वा एक सेवालाल मोतीवाले रोज अवतार करतानी ना पंडित, पंडित नानो राठोड ये हमारे भाव सामुची वैदिक मंडली ये क्यों सरकार देने गया इसे धन्यवाद धन्यवाद तुकाराम राम देऊ चव्हाण येण यायचं धन्यवाद धन्यवाद बाबा रामदान चव्हाण एकावन रुपया देणी धन्यवाद धन्यवाद तो देखो सांभळो भाई हो अरे एक राम दशरथ का बेटा दुसरा राम घटग बेटा वा वा तिसरा राम जेवत सार पण देव देव केरेचा देव कतर

में जानो तो जानो हरे जल तारीख दिने जायर तारीख कोई दिने को साधू साधु संत अपने के नारगे आवाज कोन बरोबर आ पण आपण माने न कामे चिन आखिर रे ताले आंदे रे पण जगे रे माई आचो वाक चलेगी चले गी आडी पुण्य रे पुन्नेर माई बरतो पुन्ना आगे तीस पुन्ने समजा कोहिज मन के आ यकीन भी होतो कोनी मेनी भुके वाले दुख जानी भूके वाले रो भूख जानी तरसे वाले रो तरस जानी करतानी आसे आज मोती आई अन आज वो रो नामे रो भजन कीर्तन अन और पुण्यमय पुन्हा आपण भरनाकता के नाके करता अशोक जालीन नर दरसिंह राठोड ये आदी रो जवाई और सामूथी सुद्धा 51 रुपिया देनी यावाचा धन्यवाद धन्यवाद और मोती वाले रो आशीर्वाद वो तो पांढरो रो आशीर्वाद काय मानको चिन्ह तो तो सांभाळो संसार संसार जिवेरो कार काळे वेळेल जाबळेल माई कचकच मारायचा आपण जसो आंबा रचन आंबा माहिती जसो गटली माहिती आपण रस तू चल खारायचा जु असो रस आपले माहिती जेषता दिवेच ताणी तू दिला गे म्हणजे गतीच गौर करता विचार करून वागा केर बेटा केर बोडी केरो नाती केरो पोत स्वतः याही नाशिवंत ते हे जाणार सकळा विषय खातो काल सावधान करता साधू संत के अरे भगवान दात दिनो पडगे लटा दिनो धोळे वेगे कान दिनो बेरे वेगे आखी दिनो आधी वेगी केरो काय नाही बेटा चोतम अरे नंगे आणो नंगे, नंगे नाणो सोतेर माई काही छे करता नाही हानू साधू संतेर मेळे माई आता आणि हाय भजन कीर्तन सांभाळता नाही देवेरो नामलो हाय आपल्याला आढळ मारा सोनो पिसा आदला हाय आपले काय सोबत आवळोच री फक्त मरतानी नार मन क्या उर्जाणो आईनी याडी मरतानी आजला रे उर्गी करतानी भजन कीर्तन हा वर ए तू का मे तू का आज ये मोती थरथर तुझे लागे स्वर्ग ती डोनी आता आणि तुकारामेन लेगी केर एक राम का बेटा दुसरा राम गटगटवे बैठा तिसरा राम रा। ये रामे आवडा यारो नाम छकवडा व्हायचे तू आईने एक सेवालाल लाल मोती वाळो आणि तुकाराम महाराजे संसारेन त्याग करतानी आणि स्वतः हाय नाशिवंत तुझे सोबत लगे ये इंदरा मारे मेती एम दास आवडी ताकद नामेर माई से माय माई सान सो तुळा एक जरी रामेरो नाम लिदे कोण होण सपना सुद्धा आवडी ताकद आहे नामेर मायच आज भी समजा ज्ञानेश्वर मावली कोण ज्ञानेश्वर मावली जिस टाइम है ज्ञानेश्वरी लेकिन चलो वो है तुम्हारी मोटरसाइकिल है तुम्हारा ट्रक तमार हाई प्रत्येक जो वाहन हाँ ज्ञानेश्वरी पर्यटन का मन ती लोग का उंदेरकर पाच आणि ओळपर आहे तर माझे वाहन चालत वन याने सुरू भरेल संपूर्ण आहे वाहनचं आवडी ताकत ना मेर माहीचं मन एक भजन बोलत जाऊन मार मग पुरे घऱ्या आवडतो एक एक बोलत फक्त दी झोलच करी आवडतो मग आमकां काय बोलत नाही शेती याचो बोले रे पा <स्थाँगी> <ने जा गए। स्थाँगी> <स्थाँ> आता याने समजा पुण्य किती करतानी ते का भजन कीर्तन भावा बाबा साधू संत केळच आणि हाय हरी नाम लेन शेरजन शेरज हाय न ते रावी न हानू कार्यक्रम हे करतानी हाय केतो आईने K'etu ayi ni? Aba kero tẹnu. बोले समजा आमले ना दी बोले दी बजने संधी मिळी धन्यवाद आज जाय व आत्मा दुर्गाबाई रामदान चव्हाण यांच्या ताणे आज भारत धनवेगे सारी धन रातभर नामदान सवार आनंदान धन्य वर पुण्य शिल्लक च करताने पुरे आत्मान सुख समाधानी मिळत करताने हा पुरे करताने जय शेवालाल जय मरामा जय गो